लोणी भापकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील नारीशक्ती सामाजिक महिला संस्थेची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली असून सर्वांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. संपूर्ण महाराष्ट्र कार्यक्षेत्र असलेल्या या महिला संस्थेची स्थापना आठ मे दोन हजार चोवीस रोजी झाली असून या संस्थेच्या माध्यमातून महिलांना विविध व्यावसायिक प्रशिक्षण देऊन त्यांना धाडसी बनवणे, रक्तदान शिबिर आयोजित करणे, आरोग्य शिबिर घेणे, वाचनालय सुरू करणे, अनाथ आश्रमासाठी देणगी देणे, वृक्षारोपण करणे, गरजूंना वैद्यकीय व शैक्षणिक मदत करणे या उदात्त हेतूने संस्थेची स्थापना करण्यात आली असून या महिला संस्थेमध्ये सर्वांचा आदर केला जाणार असून सर्वांना बरोबर घेऊन महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी ही नोंदणीकृत संस्था काम करीत आहे. सध्या संपूर्ण राज्यातून सभासद नोंदणी चालू आहे. पुढील काळात तालुका व जिल्हा निहाय पदांच्या नियुक्त्या केल्या जाणार असल्याची माहिती नारी शक्ती महिला संस्थेचे अध्यक्ष राहुल भापकर यांनी दिली. इच्छुकांनी संपर्क साधावा असे आवाहन नारी शक्ती सामाजिक महिला संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. या संस्थेचे नूतन कार्यकारिणी याप्रमाणे: संस्थापक अध्यक्ष राहुल भापकर, लोणी भापकर, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष मनीषा चव्हाण, दहीगाव सातारा, खजिनदार अश्विनी चव्हाण, दहीगाव सातारा, सचिव हेमलता निंबाळकर, तडवळे सातारा, सदस्य श्रद्धा जाधव सातारा, रवी जेरे सांगली, चंद्रकांत पाडेकर कामरगाव अहमदनगर अशी आहे.